नमस्कार, आगरी KOLI SANSKRUTI ANI RECIPESमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आगरी पध्दतीचे वरण बनवणार आहे. त्याला आम्ही फिकी डाळसुद्धा बोलतो. तर मी हे अर्धी मुगाची डाळ आणि अर्धी तुरीची डाळ घेतली आहे. ह्या वाटीच्या प्रमाणात घेतलेली आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ आणि ती मी भिजत घातलेली 15 ते 20 मिनटं. तर मी आता याच्यामध्ये 1 वाटी पाणी असं करून मी 2 वाट्या पाणी घालणार आहे आणि हा छोटा टीस्पून तेल टाकणार आहे आणि कुकरला ही उकडायला लावणार आहे. 2 शिट्ट्या, 2 किंवा 3 तुम्ही तुमच्या कुकरच्या ह्याच्याप्रमाणे करून घ्या. तर ही मी शिजल्यावर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, ही डाळ मी कुकरला लावली होती, ती अशी शिजवून घेतली. तुम्हाला जास्त शिजवायची असेल तर तुम्ही जास्त शिजवू शकता, कारण याच्यामध्ये मुगाची डाळ घातलेली आहे म्हणून मी फक्त 2च शिट्ट्या केलेल्या आणि ही थोडीशी अशी घोटून घेते. त्याच्यामध्ये आता थोडंसं आपण पाणी ॲड करणार आहोत. तर ही अशी पाणी टाकून आपण थोडंसं घोटून घेऊया आणि साहित्य दाखवते तुम्हाला. तर मी थोडीशी कोथिंबीर घेतली कापून बारीक, धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे सर्व. आणि एक मिरची घेतलेली आहे, तिचे तुकडे करून घेतल्यात. 10 ते 12 कढीपत्ता घेतल्यात, 2-3 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात. आणि हा मी ओलं खोबरं घेतलंय थोडंसं, 1 टेबलस्पून आहे ते. कधी कधी आम्ही जर जास्त डाळ केली तर मिक्सरमध्ये ओलं खोबरं आणि जिरं वाटून घेतो, नाहीतर तुम्ही पाट्यावर वाटलं तर अजून छान लागते. आणि थोडीशी अशी डाळ केली तर खोबरं नाही टाकलं तरी चालतं. आणि मी असं एक गुळाचा तुकडा घेतला आहे छोटासा असा, अर्धा इंच एवढा, आणि एक फक्त कोकमचा तुकडा 2 तुकडे करून घेतले आणि 4 ते 5 असे उभे चिरून घेतले टोमॅटो, तो तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. आणि आपल्याला हिंग, जिरे, राई वगैरे लागणार आहे, ते मी फोडणी करतानाच तुम्हाला दाखवणार आहे, हळद वगैरे. चला तर आपण आता फोडणी करूया. सर्वात आधी तर आपण टोप ठेवूया गॅसवर आणि ते थोडं गरम झालं की आपण पाव चमचा राई घालून घेऊया. त्याच्यामध्ये राई तडतडली किंवा आपण तेल घालून घेऊ.
तर बघू शकता तुम्ही आता राई तडतडते. तर मी आता याच्यामध्ये एक पळीभर तेल घालते, जास्त तेल घालायचं नाही. गॅस थोडा कमी करते मी. तर आत्ता मी याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालते. कढीपत्ता आणि मिरची थोडीशी परतली की मग आपण याच्यामध्ये लसूण घालूया, थोडीशी कोथिंबीर घालते. तर मी आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकते, पाव चमचा हळद टाकते. हळद थोडीशी कमीच टाकायची. पाव चमचाभर हिंग टाकते. फोडणी चांगली परतून घ्यायची. आता याच्यामध्ये मी डाळ टाकून घेते. टोमॅटो घालते. हे 2 कोकम आणि गुळाचा खडा घेतलाय तो घालते थोडासा, आणि खोबरं घालते. आणि आता आपण पाणी आपल्या आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचं आहे. तर ही थोडी मला घट्ट वाटते, तर मी याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकते. तर आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ घालते छोटा. तर आता उकळी आल्यावर 2-3 मिनिटे आपल्याला अशीच शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून असं परतायचं आहे आणि टोमॅटो शिजला की लगेच बंद करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही 2-3 मिनिटातच मस्त उकळी येऊन आपली डाळ आता मस्तपैकी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते. कोथिंबीर थोडीशी वर अशी घालून गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते मग नंतर.
तर बघू शकता, अशा प्रकारे आपलं आगरी पद्धतीने वरण तयार आहे. तर हे भाताबरोबर खूपच छान लागतं. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.